नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर रील बघत असाल तुम्ही की वेगवेगळ्या प्रकारचे ट्री आपल्याकडे आलेले आहे. ट्रीचा स्क्रीनशॉट काढा, वरती दिलेल्या नंबरवरती <coughs> चौकशी करा, बेनिफिट विचारा आणि त्याच्यावर स्टेटस आहेतच सगळे की तुम्हाला सगळे बेनिफिट त्यामध्ये कळत आहेत. तर धमाकेदार बुकिंग होऊन जाऊ द्या आपल्या सर्व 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 क्रिस्टलची, कारण एवढे सारे क्रिस्टल तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी की माझ्याकडेच किती क्रिस्टल आहेत ह्याची सध्या मलाच माहिती नाही आहे. एवढे सारे क्रिस्टल तुमच्यासाठी काम करणारे आणि ते पण एकदम माफक दरामध्ये. तुम्ही ज्या किमतीमध्ये एक ब्रेसलेट खरेदी करत होता त्या किमतीमध्ये तुम्हाला आता खूप साऱ्या म्हणजे 8 वस्तू मिळत आहेत त्याच किमतीमध्ये. तर जरूर सगळ्यांनी हे करा. हे बघा, या प्रकारच्या सर्व वस्तू मिळत आहेत. मनी मॅग्नेट किट याचं नाव आहे. तर या प्रकारे 8-8 वस्तू तुम्हाला मिळत आहेत. किंमत काय आहे वरती दिलेल्या नंबरवरती. अक्षय तृतीयेची रेकी हवी असेल तर जरूर जरूर हे करा. रेकी 4 डिग्री ग्रँडमास्टर आहे. 5वी परीक्षा चालू आहे माझी आता 3 वाजल्यापासून परत क्लासेस चालू आहेत. तर विश्वास ठेवा, रेकी ही तुम्हाला पॉवरफुल मिळणारच आणि मी इथे रेकी केलेली तुम्हाला तिथे जाणवणारच. कालच्या सर्व व्हिडिओमध्ये तुम्ही सर्टिफिकेट बघितले असतील की कोणतंही काम 75 प्रकारच्या विद्या माझ्याकडं आहेत आणि त्यामुळं मी तुमचं आयुष्य सुख, शांती, समाधान, भरभराट, शिक्षण, सर्व लग्न या गोष्टींसाठी त्याचा उपयोग करू शकते. तर मला त्याची तुम्ही एक चान्स द्या, एकदा घेऊन बघा आणि मग तुम्हाला कळेल की आपल्या आयुष्यामध्ये क्रिस्टल काय भरभराट घेऊन येऊ शकतात. ते क्रिस्टल आहे तर रेकी आहे, रेकी आहे तर क्रिस्टल आहे, पण क्रिस्टल ओरिजिनल असणं आणि रेकी ओरिजिनल असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी मी तुमच्यासाठी करत आहे, तर त्या सगळ्याला सगळ्यांनी भरभरून साथ द्या. तर चला, यावेळी राहिलं आपलं राशी भविष्य सांगायचं, पण तरीसुद्धा तुम्हाला मी काय चालू आहे किंवा काय होणार आहे पुढं आपल्या साडेसातीच्या 5 राशींना चालू आहे त्याचं एक एक दिवस सांगते आणि आठवड्याचं भविष्य पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला परत नक्की येईल. तर 138 दिवस पुन्हा शनी वक्री चाल चालणार आहे, तर काय परिणाम होणार आहेत त्याचे मीन राशीवर, इथून आपण सुरुवात करूया. कारण सध्या मीन राशीच्या लोक सध्या पैशा पाण्यानं चांगले आहेत, पण बाकीचे दिवस त्यांचे थोडेसे वाईट चालू आहेत, दुखणी चालू आहेत. तर यासाठी आपल्याला कधी सुख मिळणार आहे साडेसातीमधलं हे जाणून घ्यायचं आहे आपल्याला आता की 138 दिवस नक्की काय घडणार आहे शनीच्या साडेसातीमध्ये. सगळ्यात पहिली गोष्ट की शनीला घाबरू नका.
सगळ्यात पहिली गोष्ट की शनीला घाबरू नका. काही या वेळेला शनी वक्री जात आहेत, त्या वेळेला 138 दिवस ते आपलं चांगलं काम करणार आहेत. 138 दिवस म्हणजे कमी नाही. क्षणाक्षणाचा फायदा करून घ्या मीन राशीच्या लोकांनी, तर तुमची सारी स्वप्न पूर्ण होतील, भरभराट होईल. जसं आपण कायम म्हणतो रंग से राजा बनाते हे शनी, तर तसंच होणार आहे. त्यामुळं शनी ब्रेसलेट हे तुमच्याकडं असणं अतिशय गरजेचं आहे. याच्यावर तुम्हाला शनी महाराजांचा मंत्र जप आणि पॉवरफुल रेकी करून दिली जाईल की जेणेकरून शनीच्या साडेसातीमध्ये तुम्हाला या 138 दिवसांचं सुख समाधान शांती लागली पाहिजे. शनी ब्रेसलेटवर, शनी सोपवर आज ऑफर आहे, तर वरती दिलेल्या नंबरवरती चट्ट दिशी विचारायचं ऑफर काय आहे आणि पट्ट दिशी बुकिंग करायचं. चला, शनी वक्री असले तरी ते काम चांगले करणार आहेत आपल्यासाठी, त्यामुळे त्यांना घाबरू नका. 13 जुलै आधीपासून मी का सांगत असते, कारण या सगळ्याची तुमची तयारी असावी. हे आपल्या जवळ असेल तर पुढच्या दिवसाला आपण मस्तपैकी फिरोजा हातामध्ये घाला, नीलम ज्यांची घ्यायची कंडिशन असेल त्यांनी नीलम घ्या, ह्याचं ब्रेसलेट घाला. सर्व काही स्वतःची काळजी स्वतः घ्यायची आणि पुढं आपण चालत राहायचं. कर्म फलदाता शनी, त्यामुळे तुमची या जन्मीची कर्म तर मोजलीच जातात, पण अजून मागच्या वर्षीची कर्म, त्याच्या मागच्या जन्मीची कर्म सुद्धा यामध्ये मोजली जातात. त्यामुळं कर्मफलदाता शनी आहेत, भ्यायचं कारण नाही. जे चांगलं काम करतं त्याला चांगलीच फळं मिळणार आणि ज्याची वाईट कामं आहेत त्याला ते तेवढे त्रास देणारच, त्यातनंही आपण वर निघायचा प्रयत्न करूया. 13 जुलै ते 28 नोव्हेंबर हे 138 दिवस आपल्याला अतिशय चांगले आहेत. कोणतंही स्वप्न पूर्ण करू शकतात शनी महाराज या 28 दिवस 138 दिवसामध्ये, की तुम्ही ज्या ज्या कल्पना केलेल्या आहेत. मीन रास एकतर कल्पना फार करते मीन रास, त्यामुळं त्याच्यामध्ये त्यामुळं ज्या कल्पना तुम्ही केल्या त्या सक्सेस होण्याचे दिवस आहेत हे 138 दिवस, किंवा त्याला सुरुवात करायचे दिवस आहेत हे 138 दिवस. तर त्याप्रमाणे तुम्हाला चांगली कामं केली पाहिजेत. आता मीन राशीची माणसं ही एक शांत माशासारखी शांत असतात. जसं पाणी येईल तसं ते पुढं मागं होत राहतात आणि टिकून राहतात प्रत्येक गोष्टीवर. हे मित्र म्हणून खूप चांगली लोकं असतात शनी राशीची. त्यांना संगीत, कला या गोष्टीचं आकर्षण असतं आणि त्याचप्रमाणे त्यांची स्वतःची पर्सनॅलिटी सुद्धा एक अट्रॅक्टिव्ह असते की जेणेकरून त्यांच्याकडं माणसं लवकर अट्रॅक्ट होतात. तर या प्रकारच्या या माणसांना अजब गजब असे 138 दिवस येणार आहेत. प्रमोशनसाठी गेले कित्येक दिवस वर्ष तुम्ही जर तपश्चर्या करत असाल, एक मुठीनं चांगलं काम करत असाल तर प्रमोशन या 138 दिवसामध्ये तुम्हाला मिळाल्याशिवाय शनिदेव राहणार नाहीत. बिझनेसवाल्यांची तर बल्ले बल्ले आहे, कारण बिझनेस लोकांना, बिझनेसवाल्या व्यापारी लोकांना कोणताही बिझनेस असो त्यामध्ये तुम्हाला लाभच लाभ होणार आहे. नवीन पैशाची गुंतवणूक तुम्ही बिझनेसमध्ये करू शकता. त्याचप्रमाणे विदेशासाठी जी लोक जाण्यासाठी, शिक्षणासाठी, नोकरीसाठी, अजून कशासाठी, व्यापारासाठी जायची ज्यांची स्वप्न आहे ती सुद्धा स्वप्न पूर्ण व्हायला सुरुवात होऊ शकते या 138 दिवसामध्ये. अपार धनलाभ या 138 दिवसामध्ये शनी महाराज मीन राशीला देणार आहे. तो घ्यायचा कसा आहे हे आपल्या कर्मांवर अवलंबून आहे. फक्त आणि फक्त कर्म. तुम्ही असं नका म्हणू की या आता तर मी खूप चांगली कर्म केली आहेत मग मला फळ का नाही मिळत. तर त्यावेळी तुमच्या मागच्या कर्मांचा हिशोब चालू असतो, मागच्या जन्मीच्या कर्मांचा सुद्धा हिशोब चालू असतो. तुम्ही आज काय चांगलं वागता या ह्याच्यापेक्षा सुद्धा शनीचं काम आहे की तुम्ही किती जन्म घेतले आणि त्या काळात तुम्ही काय काय वागलात त्याची फळं मिळतात. ज्यावेळी माणूस या जन्मी खूप चांगला वागत असतो, आत्ताही खूप चांगला वागत असतो, देवाची सेवा, पूजा अर्चना, लोकांची मदत हे सगळी कामं करत असतो आणि तरीही त्याला वाईट दिवस येतात. त्यावेळी त्यांना समजून घ्यावं ही आपली मागच्या जन्माची फळं आपण भोगत आहोत, म्हणजे म्हणून त्रास होतो. तरी सुद्धा शनीची उपासना सोडू नका, शनी ब्रेसलेट सोडू नका, शनी सोप सोडू नका, फिरोजाची अंगठी घाला, शनीची अंगठी घाला, लोखंडाची अंगठी घाला, जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं करा. हनुमान चालीसा म्हणायला सोडू नका. तुम्हाला जर या 138 दिवसामध्ये कमवायचं असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी करणं अतिशय गरजेचं आहे. ज्यांच्या मागं कोर्ट कचेऱ्या आहेत त्याचा आता दी एंड होणार आहे. कोर्ट कचेऱ्या तुमच्या मागच्या नक्की संपून जातील. त्याचप्रमाणे भौतिक सुख, गाडी, बंगला, कपडे, सोनं या गोष्टी ज्या भौतिक सुखामध्ये घेतल्या जातात त्या शनी महाराजांना फारशा आवडत नाहीत. पण मीन राशीला 138 दिवसामध्ये या सर्व सुख मिळून जातील. व्यापारी लोकांसाठी 138 दिवस अतिशय उत्तम आहेत. नवीन व्यापार चालू करता, नवीन पार्टनरशिप चालू करू शकता, जुनं असेल त्याचं पण सोनं होऊ शकतं. एवढे चांगले हे दिवस आहेत. फक्त फायदा आपल्याला त्याचा उचलून घ्यायचा आहे. नाती सुधारतील, विवाहामध्ये विवाह ज्यांचे ठरले नाही आहेत त्यांचे विवाह ठरतील. सिनियर ऑफिसर जे तुमचे आहेत ते तुमच्यावर खुश राहून प्रमोशन या गोष्टीसारख्या गोष्टी तुम्हाला पगार वाढ या सगळ्या गोष्टी मिळत राहतील.
सरकारी नोकऱ्यांसाठी जे मीन रास तडफडत आहे किंवा त्रास होत आहे, त्यांच्या फायली पुढंपर्यंत पोहोचत नाहीयेत, काय होत नाहीये, हे सगळं आता या 138 दिवसामध्ये होईल आणि सरकारी कामं सुद्धा तुमची मार्गी लागतील. वाहन, प्रॉपर्टी, संतान सुख या सगळ्या गोष्टी मिळतील. त्याचमध्ये मीन राशीच्या व्यक्तींना त्यांच्या मुलांकडनं खुशखबरी मिळेल, नोकरीची असेल, अजून काही असेल, अशी खुशखबरी तुम्हा सगळ्यांना मीन राशीच्या लोकांना या सगळ्यामध्ये मिळणार आहे. करायचं काय आहे हे आता आपण पहिल्यांदा बघणार आहोत. काळ कोणता आहे? 13 जुलै. किती लवकर सांगते मी बघा तुम्हाला. का तर तुम्हा सगळ्यांकडं ब्रेसलेट असावं, तुम्हा सगळ्यांकडे एक एनर्जी असावी, जेणेकरून तुम्ही याचा फायदा घेऊ शकता 138 दिवसाचा. असे दिवस परत परत येत नाहीत आपल्याला. एकतर अजून 5 वर्ष पुढे जायचं आहे, तेवढ्यात आपलं काय जाईल आणि काय आपल्यापाशी राहील हे आपल्याला माहीत नाही. त्यात शनी महाराज जे दिवस देत आहेत त्याच्यात अगदी भरपूर सारं घ्या, त्याचे फायदे करून घ्या. तर 13 जुलै ते 28 नोव्हेंबर हा तो काळ आहे जिथं आपल्याला हे सगळं कमावून घ्यायचं आहे. आता ज्यांना अजून नाही चांगली फळं मिळते साडेसातीला, तशी तर मीन राशीला साडेसातीची चांगलीच फळं मिळत आहेत, फक्त त्यांची तब्येत किंवा नाती सोडली तर पैसा मुबलक प्रमाणात मिळत आहे, कारण गुरु पाठीशी आहेत, त्यामुळे शनिदेव मोठी चाल करत नाहीत. कुंभ आणि मीन राशींवर फारशी मोठी चाल ते करत नाहीत, ते आपले सोसोमध्ये असतात किंवा अगदी टक्क करून निघून जातात. याच प्रकारे शनी महाराज त्यांचे आपल्या मीन राशीच्या लोकांशी वागत असतात. तर करायचं काय आहे हे आता लक्षात घ्या. 3-4 उपाय आपल्याला या दिवसामध्ये करायचेच आहेत पुढं, पण सुरुवात या शनिवारपासून करा. या शनिवारपासून सुरुवात किंवा करा, किंवा कालच न्यू मून झालाय आजपासून सुरुवात केली तरीही चालेल. आपल्याला आपल्या दारामध्ये रोजच्या रोज तिळाच्या दिव्यामध्ये वातीचा तिळाचा दिवा पंतीमध्ये लावा. स्टीलच्या पंतीमध्ये सुद्धा शनी महाराजांना चालतो, पण मंगळाचं वर्ष आहे, पंती मिळाली खूप छान, नाही मिळाली स्टीलमध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता, दगडामध्ये सुद्धा लावू शकता. तिळाचं तेलाची बाटलीच आणून ठेवा. तिळाच्या तेलामध्ये 4 अखंड उडीद घालायचे, 4च मोजून घालायचे. काळे उडदाचे जे दाणे असतात, आपण घुटं करतो ती डाळ असती आणि त्याच्या आधीचा असतो तो उडीद असतो, तर ते 4च दाणे मोजून उडदाचे त्या तिळाच्या तेलामध्ये घालायचे आणि रोजच्या रोज घराच्या बाहेर, तुमचे घर जसं असेल कुठेही तोंड होऊ दे त्याचं, पूर्व पश्चिम दक्षिणेला नको उत्तरेला करा. या प्रकारे करून तुळशीच्या खाली, उंबऱ्यावर, घराबाहेर कुठंही हा दिवा तुम्हाला आत्तापासनं लावायचा आहे तो 28 नोव्हेंबरपर्यंत. मी तर म्हणेल अख्ख्या साडेसातीभर जरी तुम्ही लावलात तर तुमची उन्नतीच होईल, तुमच्या आयुष्यामध्ये प्रकाशच येईल. हा एक उपाय आपल्याला आजपासून करा किंवा 13 जुलै ते 28 जुलै नोव्हेंबरपर्यंत हा उपाय आपल्याला करायचाच आहे. त्याप्रमाणे दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याबरोबर मुंग्यांना साखर, झाडाला पाणी या गोष्टी करायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा घालताना शक्य असेल तर हात या प्रकारे ठेवावेत आणि आपल्या इच्छा ज्या आहेत त्या मागाव्यात, म्हणजे आपल्या इच्छा पूर्ण होतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं. त्याचबरोबर शनी महाराजांचा आणखीन आपण या काळामध्ये करू शकतो ते म्हणजे घोड्याची नाल. ज्या घरावर घोड्याची नाल असते किंवा ज्यांच्या घरात घोड्याची नाल असते तिथं शनी प्रकोप हा सर्व लोकांना कमी प्रमाणात येतो. त्याचबरोबर आपण आणखीन एक उपाय शनी महाराजांसाठी करू शकतो ते म्हणजे दर मंगळवारी मारुती रायांना बुंदी किंवा जिलेबीचा नैवेद्य दाखवायचा, खायचा नाही. देवळातनं गुरुजींनी त्या गुरुवांनी मागं दिला की जी बाहेर माणसं बसलेली असतात त्यांना वाटणे, त्यांना चिल्लर दान करणे, त्यांना खाणं दान करणे, बिस्किटचे पुडे करा, काही करा, ज्या परिस्थिती असेल ते थोडंसं दान करणे. त्याच प्रकारे नीट उपाय ऐका, लिहून ठेवा. त्याच प्रकारे मंगळवारी आणि शनिवारी दोन्ही दिवशी घरात किंवा मारुती रायांच्या देवळामध्ये 11 वेळा हनुमान चालीसा म्हणायला विसरू नका. त्याचा अंगारा साठवून ठेवा. ज्यावेळी वाईट दिवस असतात त्यावेळी त्या अंगाऱ्याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. तर या साऱ्या गोष्टी जर तुम्ही करत गेलात तर तुम्हाला जे भाकीत आहे की हे होणारच आहे मीन राशीच्या बाबतीत, तर तुमची कर्म जी मागची आहे ती त्याला सुद्धा माफ करतील शनी, किंवा त्याची फळं तुम्हाला जी जास्त प्रमाणात मिळत आहेत ती मिळणार नाही. चांगली फळं थोडीफार तरी मिळायला सुरुवात होईल ज्या मागच्या जन्मीचे भोग भोगत आहेत त्यांना. ज्यांना शनीच्या साडेसातीमध्ये आता त्रास होत नाहीये त्यांचं मात्र बल्ले बल्ले आहे. 13 जुलै ते 28 नोव्हेंबर एकही दिवस आळसात घालवू नका, दुपारचं झोपू नका, तोंडातनं वाईट शब्द काढू नका, हाताखालच्या माणसांना त्रास देऊ नका, दान धर्म करता येईल तेवढा करा पण त्याची गुप्तता बाळगा. 13 जुलै ते 28 नोव्हेंबरपर्यंत एकदा तरी चप्पल घालून, आपली जी चप्पल आहे ती चप्पल घालून शनी महाराजांच्या देवळामध्ये जा, ती चप्पल तिथंच सोडा आणि अनवाणी पायानं घरी या. शनिवारची चप्पल खरेदी करायची नाही तर रविवारी करा किंवा आधी तुम्ही घरात खरेदी करून ठेवा आणि रविवारीपासून ती वापरायला सुरुवात करा. अतिशय फायदेशीर, लाईट गेली सत्य शनी महाराज सुद्धा ऐकताय की अतिशय फायदेशीर हे छोटे छोटे उपाय आहेत आणि त्याबरोबरच आपल्याला क्रिस्टलची साथ असणं अतिशय महत्त्वाचं आहे शनीच्या साडेसातीमध्ये. तर शनी ब्रेसलेट, फिरोजाची अंगठी, लोखंडी अंगठी आणि जे काही मी तुम्हाला सांगितलं ते सर्व जर करत राहिला तर हे दिवस गोल्डन दिवस म्हणून तुमच्या आयुष्यामधले 13 जुलै ते 28 नोव्हेंबर हे खरोखर गोल्डन दिवस असणार आहेत मीन राशीसाठी. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर सांगा. त्याचबरोबर वरती दिलेल्या नंबरवर तुम्हाला काही हवं असेल तर जरूर मागवा. ट्री वगैरे सगळ्याचे व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे. जो ट्री आवडत असेल त्याचे ट्रीचे फोटो पाठवा आणि किमती विचारा. त्यामुळं या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये असे तुम्हाला दाखवले, असे मोठे मोठे किट तयार केलेले आहेत आणि अगदी एका ह्याच्या किमतीमध्ये तुम्हाला 8-8 वस्तू एका ब्रेसलेटच्या किमतीमध्ये 8 वस्तू तुम्हाला मिळत आहेत. फायदा कसा करून घ्यायचा हे तुम्हीच बघायचं आहे. तर लवकरात लवकर वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया दुसऱ्या राशी बरोबर. परत लाईट आली. दुसऱ्या राशी बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.